Shree swami samarth. कोजागिरी पौर्णिमेला प्रत्येकाने आणा ही लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय असलेली वस्तू घरी घेऊन या. तसंच कोजागिरी पौर्णिमेला कोणकोणत्या सेवा करायच्या लक्ष्मी प्राप्तीसाठी, चला तर आपण जाणून घेऊया. लवकरच कोजागिरी पौर्णिमा येत आहे. लक्ष्मी लक्ष्मीला प्रिय असलेले वस्तू घरी आणा. कोजागिरी पौर्णिमा अगोदर ह्या वस्तू घरी घेऊन यायचे आहे. हे वस्तू तुमच्या घरात राहणे अत्यंत गरजेचे आहे. लक्ष्मी प्राप्तीची सेवा याच्यावर केली की तुमच्या घरात धनाची कमी पड धनाची कमी पडणार नाही. सगळ्यात अगोदर आपल्याला कुबेर यंत्र आणायचे आहे व ते तुम्ही पितळीचे घ्या किंवा पंचधातूचे घ्या. पंचधातूचे कोणतेही घेतले तर चालतंय. की एक तामणात ठेवा व त्या खाली कॉईन ठेवा व त्यावरती कुबेर यंत्र ठेवा. हे तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रात भेटून जाईल. म्हणजे तुम्हाला हे यंत्र स्वामी मंदिरात केंद्रात तुमच्या जवळपास केंद्र असलं तर तुम्हाला हे भेटून जाईल. तिथे धार्मिक वस्तू आहेत तेथे पण मिळेल. म्हणजे जिथे तिथे नाही भेटलं तर जिथे धार्मिक वस्तू देवाचे आपले सगळे सामान आहेत तुम्हाला तिथेही भेटून जाईल. किंवा ऑनलाईन ऑनलाईन सुद्धा वरती तुम्ही मागवू शकता. माता लक्ष्मीला आकर्षित करणारे जर तुम्ही देवघरात असतील तर तुम्हाला लाभ होईल. तसेच श्रीयंत्र श्रीयंत्र पण घ्या. हे तुम्हाला धार्मिक दुकानात भेटेल. म्हणजे कोणत्याही दुकानात तुम्हाला असे भेटेल. तुम्हाला श्रीयंत्र यंत्राखाली हे दहा रुपयाची नोट ठेवायची आहे. म्हणजे नोटाला काय करायचं असं पिरामिड आकार द्यायचं आणि खाली ठेवायचं ते नोट आणि त्यावरती आपल्याला काय करायचं आहे, यंत्र ठेवायचं, पिरामिड ठेव ठेवायचं आहे करून त्यावरती ठेवा. त्यानंतर दक्षिणावरती शंख घेऊन या व तसंच पूजेचा शंख घेऊन या. छोटे घ्या, देवघरात छोटे शंख घ्या. वाजवण्यासाठी हे मोठा शंख घ्या. म्हणजे आपल्याला जे देवघरात ठेवायचंय ते छोटा शंख घ्यायचा आहे आणि आपल्याला जर वाजवायचं असलं म्हणजे आरती पूजा झाल्यानंतर तर ते आपल्याला मोठं मोठं घ्यायचं आहे, मोठं शंख घ्या. दक्षिणावर्ती शंख हा लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. शंखामध्ये पाणी भरून आणि शंखाचे तोंड हे दक्षिण बाजूला उघड म्हणजे उघड करून ठेवा. दक्षिणा म्हणजे शंखात पाणी भरून आपल्याला ते दक्षिण दक्षिण बाजूला उघड करून ठेवायचं आहे. शंख हा समुद्रातून उत्पन्न झालेला आहे. समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा समुद्रात जेव्हा समुद्रात लक्ष्मी प्रकट झाली त्याबरोबरच कवडी, दक्षिणावर्ती शंख, गोमती चक्र हे सगळे निर्माण झाले. म्हणून या वस्तूला लक्ष्मीप्रिय असे म्हणतात. म्हणून आपल्या घरात या वस्तू असणे असले पाहिजे. तसंच सगळ्यात महत्वाचे म्हणजे भगवान विष्णू सहित माता लक्ष्मीचे फोटो असले पाहिजे आपल्या घरात. म्हणजे भगवान विष्णूसह माता लक्ष्मीचे फोटो असले पाहिजे. असे फोटो असावे की विष्णू भगवान शेष शयनावर भगवान विष्णू झोपलेले असावे व माता लक्ष्मी त्यांचे पाय दाबत असावे. म्हणजे असं फोटो असायला पाहिजे. अं, आपल्याला विष्णू भगवान हे.
शेष नागावर शेष नागावर भगवान विष्णू झोपलेले आणि लक्ष्मी माता ही पाय दाबत असलेली असा फोटो आपल्या देवघरात असावे. आपल्या देवघरात असावे. भगवान विष्णूंची जेवढी पूजा कराल तेवढे माता लक्ष्मी प्रसन्न होईल. बघा, लक्ष्मी जेव्हा आपण आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणून लक्ष्मीची पूजा करतो तसं आहे भगवान विष्णूंची जेवढी पूजा कराल तेवढी लक्ष्मी माता तुमच्या तुमच्या घरात येईल. कारण बघा, जिथे आपले पती तिथं पत्नी येते, म्हणून विष्णू भगवान आपल्या घरी आले की लक्ष्मी माता आपोआपच प्रसन्न होते. असं आहे. तसं घरात घ्यावे. विष्णू भगवानांची जेवढी पूजा कराल तेवढी महालक्ष्मी प्रसन्न राहील. तसे दुसरी वस्तू म्हणजे कमळगट्ट्याची माळ. आपल्याला काय करायचं, कमळगट्ट्याची माळ आणायची. विष्णू भगवानांची सेवा किंवा लक्ष्मी मातेची सेवा तुम्ही कमळगट्ट्याची माळ घेऊन करा. तुम्ही शुक्रवार लक्ष्मी मातेची मंत्र म्हणा किंवा दररोज सुद्धा तुम्ही ते माळ घेऊन लक्ष्मी मातेचं मंत्र म्हणलं तरी चालतंय, तुम्हाला पैशाची कमी पडणार नाही. तसेच कमळगट्ट्याची माळाची पण पण पूजा करावे. आपल्याला पूजा करून घ्यायचं आहे. त्या माळेला पाणी लागू नये, खराब होतं. म्हणजे कमळगट्ट्याच्या माळाला पाणी लागलं तर खराब होतंय ते, असं आहे. म्हणून आपल्याला काय करायचंय, व्यवस्थित करायची आहे. असे तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला एक जरी वस्तू घरी आणला तर तुम एक जरी वस्तू तुम्हाला एवढे नाही झाले, कुबेर यंत्र हे आपल्याला यंत्र काही नाही झाले तरी तुम्ही एक जरी वस्तू घरी आणलं तरी चालेल. तसंच वास्तुदेव घरात असणे आवश्यक आहे. एक एक करून घ्या, म्हणजे सगळे वस्तू तुम्ही एक एक करून घ्या. कमळगट्ट्याची माळ घ्या, भग कुबेर यंत्र घ्या, लक्ष्मी यंत्र घ्या. असं तुम्हाला एकदा होत नसेल तर तुम्ही एक एक करून घ्या. दररोज जर तुमच्या हाताने पूजा होत असेल तर वास्तू यांना बघा, तुम्ही सेवा करून खूप फायदेशीर वास्तू आहेत. वास्तुदेवाची आपल्याला काय करायचं, पूजा करून घ्यायची दररोज. वास्तुदेवांची पूजा केली तर तुम्ही खूप म्हणजे फायदा होईल तुमचं. लक्ष्मी मातेला खेचून आणण्यासाठी प्रभावशाली उपाय करून बघायचा आहे आपल्याला. तसंच कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला आता काय सेवा करायची आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, तर कोजागिरी पौर्णिमेला म्हटले की जाग म्हणजे जागृत अवस्थेत कोजागिरी हे एवढे महत्व आहे. म्हणजे जागरण करतो आपण कोजागिरी पौर्णिमेला, तेवढे महत्व आहे. म्हणजे जेव्हा समुद्र समुद्र मंथना झाले होते की एक एक गोष्ट बाहेर निघत होती. कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी माता आपल्या हातामध्ये अमृततुल्य कलश घेऊन बाहेर निघाली होती आणि ती पृथ्वी आणि ती पृथ्वीवर फिरली होती. म्हणजे त्या दिवशी लक्ष्मी माता प्रकट झाली, मंथन मधून प्रकट झाली आहे. हृदयस्पर्शी कोजागिरी पौर्णिमेला महत्व आहे. तसेच कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करायची, एक पाट मांडायचे आहे, तांब्याचा कलश ठेवायचा आहे. त्या कल कलशात पाणी घ्या व हळद, कुंकू, फूल, अक्षदा असे आपल्याला त्या कलशात कळशामध्ये घालायचं आहे व त्यावरती आंब्याचे पानं ठेवा व सुपारी ठेवायची आहे. कोणतेही पूजामध्ये पहिला मान कोणता असतो तर गणपती बाप्पांचा असतो. आपण पूजा करताना कोणती पूजा करा बघा तुम्ही, पहिला मान कोणता असतो? गणपती बाप्पांचा मान असतो. म्हणून आपण काय करायचंय, गणपती बाप्पांचा गणपती बाप्पा म्हणून एक सुपारी घ्यायची व त्यावरती पाणी शिंपडायचं. ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे. अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायचंय आणि मंत्र म्हणायचंय, ओम गण गणपते नमः असं म्हणून आपल्याला मंत्र म्हणायचंय. व तुम्ही सकाळीच पूजा मांडा, संध्याकाळी परत हळदी कुंकू शिंपडून घ्या. सकाळी पूजा मांडली की ते चैतन्य मानले जाते. गणपती बाप्पांचे अभिषेक करायचे आहे. व दुसरी पूजा म्हणजे वरुण देवताची वरुण देवताची पण पूजा करायची आपल्याला. कलश घ्यायचे आहे, त्याखाली तांदूळ ठेवायला, म्हणजे आपल्याला क पाट घ्यायचा आहे, कलश घ्यायचा, त्याखाली आपल्याला तांदूळ तांदूळ ठेवलेले ठेवून घ्यायचं आहे. हातात कलश घ्यायचे, त्यावरती हात ठेवायचं, म्हणजे आपल्या हातात कलश घेऊन त्यावरती हात ठेवायचं. ओम ओम म्हणायचं आपल्याला. त्यावरती काय म्हणायचं आहे, कलशावरती हात ठेवून ओम वरुण देवाय नमः, ओम इंद्र देवाय नमः असं म्हणायचं आपल्याला. ओम वरुण देवाय नमः, ओम इंद्र देवाय नमः असं म्हणायचं आहे. व तसंच तिसरी पूजा आहे कुबेर देवाची, म्हणजे तिसरी सुपारी कुबेर कुबेरांची. कलश त्यात कलशा कलश त्यात पैसे टाका, म्हणजे कलशामध्ये पैसे पण टाकायचे. व सुपारीला पण आपण तसंच करायचं, जसं अर्धी किलो सुपारीला आपण एक सुपारी परत घेऊन पाणी शिंपडून घ्यायचं आहे. म्हणायचं आहे की ओम कुबेराय नमः, तसेच म्हणून ती सुपारी पूजेत ठेवायची आहे. तसेच चौथा हा आपल्या बाळकृष्णांना घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला बघा तीन पूजे करायचे असं तुम्हाला मी म्हणल्यासारखं चौथा हा बाळकृष्णांना घ्यायचा आहे. त्यांनाही स्नान घाला व त्यांना पूजेत ठेवायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवा किंवा एखादे कॉईन जरी म्हणजे तुम्ही एखादं जरी असं चांदीचं कॉईन ठेवलं तरी चालतंय, चांदीचं नसलं तरी तुम्ही एक रुपये दोन रुपयाचं नाणं जरी ठेवलं तरी चालतंय असं. हा आपल्याला काय म्हणायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नंतर त्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवा किंवा एखादे कॉईन ठेवा. ओम श्री ओम श्री ओम नमः असं म्हणायचंय. ओम श्री ओम श्री नमः म्हणा किंवा ओम लक्ष्मी माते जरी तुम्ही म्हणलं तरी चालतंय, ओम महालक्ष्मी जरी म्हणलं तरी चालतंय म्हणायचं आहे. व तुमच्याकडे अं चांदीचे कॉईन नसेल तर तुम्ही कोणतंही कॉईन ठेवू शकतो त्यावर.
चांदीचं नसलं तरी तुम्ही एक दोन रुपयाचं नाणं जरी ठेवलं तरी चालतंय. तसंच इंद्रदेवाचा एक कॉईन, लक्ष्मी मातेचा एक कॉईन आणि कुबेराचे एक कॉईन असे आपल्याला तीन कॉईन ठेवायचे आहे. नंतर सा साधी सुपारी घ्यायचं आहे. ओम श्री सोमाय नमः म्हणायचंय. नंतर चंद्र चंद्राचा जप जप करायचा आहे. हा अशा पद्धतीने पूजा मांडायची, पूजा मांडून घ्यायची आहे. कधी पूजा मांडली की उजव्या बाजूला शंख ठेवा आणि डाव्या बाजूला ही घंटी ठेवा. आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी पूजा करतो तर शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावा. लक्ष्मी प्राप्तीसाठी बारा वाजता पूजेला सुरुवात करा. तुम्ही ही पूजा सकाळी मांडली तरीही चालतंय. संध्याकाळी परत हळदी कुंकू शिंपडून व फुल वाहून, तसेच लक्ष्मी मातेचे फुल वाहून तुम्ही पूजा करू शकतो. तसंच पिवळा फुल वाहा, म्हणजे लक्ष्मी मातेला पिवळा फुल वाहा. गणपती बाप्पांना पांढरे फुल व्हायचे, फुल कधीच व्हायचे नाही आणि शंकराला लाल फुल व्हायचे नाही. तसेच ज्या दिवशी गणपती बाप्पा बसतात त्या दिवशी चंद्राचे कडे बघितला तर वर्षभर तुम्हाला, म्हणजे ज्या दिवशी गणपती बसताय तुम्ही चंद्राकडे बघितला तर तुम्हाला वर्षभर तुम्हाला काहीही अडचणी येतील असे म्हणणे आहे, म्हणजे आहे किंवा दोष लागेल तुम्हाला. आता ही पूजा झाली ती दुसऱ्या दिवशी सुपारी आपल्याला दुसऱ्या पूजेत ठेवायचा ठेवता येईल. तसेच कोजागिरी पूजेचा फायदा, त्या दिवशी चंद्राचे चांगले प्रकाश येतात म्हणून आपल्याला बाराला पूजा करायची आहे व दूध करायचे आहे. दूध घेऊन चंद्रप्रकाशात पडेल असं ठेवायचं आहे आपल्याला. बघा, दूध तयार करायचं आहे आणि आपल्याला चंद्रप्रकाशात पडल्यासारखं तुम्ही गच्चीवर जावा किंवा तुमची गॅलरी असेल, अंगण असेल, असं चंद्रप्रकाश पडल्यासारखं ते दुधाचं पातेलं ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ठेवा व जप करा. गायत्री मंत्र म्हणा व विष्णू सहस्त्रनाम म्हणा व कुबेर मंत्र म्हणा, जप करा. जर तुम्हाला वाचता नाही आले तर तुम्ही युट्यूबवरती सुद्धा हे मंत्र, तुम्ही कुबेर मंत्र, विष्णू सहस्त्रनाम लावून ठेवू शकतो. असे आहेत कोजागिरी पौर्णिमे करायचे, कोजागिरी पौर्णिमेला करायची सेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.